अपघातामुळे अपंगत्व प्राप्त झालेल्या पतीचा खून केल्याबद्दल पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदूळवाडी इथं घडली आहे.
कौटुंबिक भांडणातून पत्नीनं लाकडानं मारून पतीचा खून केल्याची घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदूळवाडी इथं गुरुवारी घडली. धुळप्पा नंदकुमार हेले, वय 35 असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. पत्नी प्रगती हेले हिला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. धुळप्पा हेले हा वाहन चालक होता. धुळप्पा आणि प्रगती या दोघांचा 10 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. सुखी संसार सुरू होता. त्यांना 2 मुली असून दोघी शालेय शिक्षण घेतात. 2.5 महिन्यांपूर्वी धुळप्पा दुचाकीवरून पडून अपघात झाल्यानं त्याचा हात खुब्यातून निखळला होता. उपचार करण्यात आले, मात्र त्रास होत असल्यानं धुळप्पाकडून रोजचं काम होत नव्हतं. त्यामुळं कौटुंबिक अडचणी वाढल्या होत्या. यावरून पती पत्नीमध्ये वारंवार खटके उडत होते. गुरुवारी सकाळी मृताच्या घरातील आई आणि भाऊ सर्वजण लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. कौटुंबिक वादातून पती आणि पत्नीमध्ये भांडण सुरू झालं. यामध्ये पत्नीनं टोकाची भूमिका घेत पतीच्या डोक्यात लाकडानं मारहाण केली. धुळप्पा हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर पत्नीनं स्वतः तालुका पोलिसांना ही घटना कळवली. पोलिसांनी जखमी धुळप्पा याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र तो उपचारापूर्वीच मृत झाल्याचं डॉक्टर आकाश माने यांनी सांगितलं. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.